देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या Maharashtra चे माजी मुख्यमंत्री लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेबांनी मागील आठवड्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई येथे प्रवेश केला. मुंबई येथे प्रवेश झाल्यानंतर आज आदरणीय लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेबांचं आगमन या नांदेड शहरामध्ये होत आहे आणि नांदेडमध्ये अतिशय जल्लोषपूर्ण वातावरण आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भाजपाची भूमिका स्वीकारल्यानंतर प्रथमच ते नांदेडमध्ये येत आहे. तर एक विकासाचा मार्ग त्या ठिकाणी स्वीकारून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या जाण्यामुळे या नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये एक विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहणार आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे एक विकास पुरुष म्हणून त्या ठिकाणी गणले जातात आणि त्यांच्या जाण्यामुळं आणि देशामध्ये आणि Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असल्यामुळं या नांदेड जिल्ह्याचा विकासाचा उंची अधिकच त्या ठिकाणी वाढणार आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की लोकांमध्ये जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रत्येक गावामधून, ग्रामीण भागामधून वाजत गाजत आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
अशोक चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अशोक चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम.
सर, आज अशोक चव्हाण साहेब हात हात नीचे. प्रथमच नांदेड दौऱ्यावरती येत आहेत खासदार झाल्यानंतर, काय सांगाल यावर?
आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या आठवड्यात त्यांनी प्रवेश केला. त्या त्यांच्या या प्रवेशामुळं मराठवाडा, नांदेड जिल्हा हा संपूर्ण भाजपमय झालेला आहे आणि साहेब आल्यामुळं या मराठवाड्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सर्वत्र आता विकासाचे कामं होतील. गेल्या अडीच वर्षामध्ये जेव्हा साहेब मंत्री होते त्यावेळेस साहेबांनी भरपूर निधी आणला आणि या नांदेड जिल्ह्याचा आणि मराठवाड्याचा विकास केला. आता उर्वरित राहिलेला विकास आता आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ते स- ते पूर्ण हे करतील. आणि आता आमचे सर्व भाजपचे जुने असतील, नवे कार्यकर्ते असतील, सर्व मिळून एक दिलानं भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचा आम्ही निर्धार केला.
सर, घूम लिया ना? कॉपी करके घूम दिखे ना दोनों भी?
हाँ.
डाल दो, चलो बात करेंगे ना.
करो.
चलो ना, उसको फिर से लेंगे ना.
हाँ.